वैष्णवी हगवणे हिच्या केसमधून दिवसेंदिवस खूपच धक्कादायक आणि वेगवेगळी बातमी समोर येत आहेत. रिपोर्टनुसार तिच्या शरीरामध्ये झिंक फॉस्फाईड नामक पदार्थ आढळला आहे. अधिक माहितीसाठी तिचे रिपोर्ट पुणे पोलिसांनी एम्स रुग्णालय दिल्ली या ठिकाणी पाठवले आहेत. दरम्यान झिंक फॉस्फाईड नामक हा पदार्थ उंदीर मारण्यासाठी त्याचा उपयोग होतो. हा पदार्थ वैष्णवीच्या शरीरामध्ये जेवणातून किंवा इतर काही ठिकाणामधून आल्याचं स्पष्ट होत आहे. यावरून खूप लोक अस्वस्थ होती की वैष्णवीची नेमकी आत्महत्या होती की हत्या होती. मात्र विषबाधेतून झालेच तिचा मृत्यू असेल असा पोलिसांचा अंदाज आता खरा ठरत आहे. दरम्यान तिच्या मृत्यूच्या पूर्वीचे आणि मृत्यूच्या अगोदरचे घरच्यांचे कॉल रेकॉर्ड, घरच्यांच्या हालचाली ह्यांच्यावर पोलीस सगळा तपास करत आहेत. तिच्या खुनामधील असलेले आरोपी तिचे सासरे आणि दीर ह्यांना पोलिसांनी अटक केले आहे. दरम्यान ह्या प्रकरणात राजकीय आणि सामाजिक दबावामुळे चांगलाच जोर मिळत आहेत. गेल्या काही दिवसापासून महिला आयोग असतील, विरोधी पक्षनेते असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, सगळेजणच ह्या प्रकरणात आपले लक्ष घालून जे मुख्य आरोपी असतील त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देऊन ती वैष्णवीच्या छळाला, मारहाणीला आणि तिच्या मृत्यूला कोण कोण जबाबदार आहेत ह्यांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल ह्याच्याकडे लक्ष देऊन आहेत. तुम्हाला काय वाटतं की वैष्णवीचा विषबाधेनं मृत्यू झाला की छळाने किंवा तिची हत्या करण्यात आली की तिने आत्महत्या केली, ते आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपली प्रतिक्रिया सांगायला विसरू नका.